बेळगाव शहरातील किल्ला तलावात आज शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी पाण्यात एक मृतदेह तरंगताना आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ सामाजिक कार्यकर्त्यांना तसेच मार्केट पोलीस ठाण्याला कळवण्यात आले. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह बाहेर काढत तपासाची प्रक्रिया सुरू केली. ओळख पटवण्याच्या प्रयत्नानंतर मृतदेह व्यक्तीची ओळख सुभाष सिद्धाप्पा हलगेकर, वय एकोणचाळीस, राहणार बेळगाव अशी झाली. मिळालेल्या माहितीनुसार मृत सुभाष हे मागील चार दिवसांपासून बेपत्ता होते आणि याबाबत त्यांच्या कुटुंबियांनी शहापूर पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवली होती. घरगुती वादातून त्यांनी अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घर सोडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान मृतदेह आढळल्यानंतर कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेत एकच आक्रोश केला. या प्रकरणाचा पुढील तपास मार्केट पोलीस करत असून यावेळी सामाजिक कार्यकर्ते अवधूत तुडवेकर, पद्मप्रसाद होली, शशिकांत आंबेवाडकर, मायकल पिंटो, राजीव टकेकर आदी उपस्थित होते.